मिरजेत चाललंय तरी काय अशी म्हणायची वेळ आली आहे. मिरजेत गुरुवारी दुपारी स्टेशन रोड येथे असणाऱ्या अफगाण दरबार हे हॉटेल फोडण्यात आले. जवळपास 40 ते 50 जणांच्या टोळक्यांनी दहशत करत भर दिवसा या ठिकाणी तोडफोड केली आहे. मागील आठवड्यात अशाच प्रकारे हातारी घेऊन दोन गटात मार्केट परिसरात राडा झाला होता. यावेळी किरकोळ काम करणाऱ्या नागरिकांना मारहाण करण्यात आली आहे. तसेच 2 महिन्यापूर्वी कोयता गँगची दहशत यामुळे शहरात वातावरण तंग झाले होते. व्यावसायिक वादातून दर्गा परिसरात असणाऱ्या हॉटेलची तोडफोड करण्यात आली आहे. त्यामुळे गुंडगिरी करणाऱ्या तरुणांना पोलिसांची भीती नसल्याचे दिसून येते. सर्वसामान्य नागरिकातून चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. गेल्या काही वर्षात मिरजेत गुन्हेगारी मोडून काढण्यात पोलिसांना यश आले होते. मात्र सध्याच्या काळात ही गुन्हेगारी पुन्हा वाढल्याचे दिसून येत आहे. अनेक ठिकाणी तरुणांच्या नवीन टोळ्या तयार होतात. पोलिसांच्या कामात असणाऱ्या राजकीय हस्तक्षेप, पोलिसांच्या वरील कामाचा ताण, मानवाधिकार कायद्याचा बडगा आणि कायद्यातील अडचणी यामुळे पोलिसांना अशा गुंडांवर कारवाई करण्यास मर्यादा येतात. त्यामुळे गुंडांच्या पोलिसांच्या बाबतीत भीती दिसून येत नाही. शहरात किरकोळ कारणावरून वारंवार मार्केट परिसरात तरुणांची टोळके एकत्र येऊन दहशत करण्याचा प्रकार वाढला आहे. त्यामुळे शांत असलेली मिरज आता अशांत झाली आहे. त्यामुळे पोलिसांनी याबाबत योग्य ती पावले उचलणे गरजेचे आहे. यापूर्वी आलेल्या पोलीस अधिकाऱ्यांनी मिरज कायम शांत ठेवण्याचा प्रयत्न केला. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या टोळ्या आता सक्रिय झाल्यात. त्यामुळे पोलिसांनी याबाबत ठोस कारवाई करावी अशी मागणी नागरिकातून होत आहे.